नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीत शानदार विजयानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी वीस जानेवारी रोजी दुसऱ्यांदा अध्यक्षपदाची सूत्र आपल्या हाती घेतल्यानंतर आता अखेर पाच वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची तेरा फेब्रुवारी रोजी अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन येथे भेट होणार असल्याचं निश्चित झालंय. चला तर मग पाहूयात या दोन्ही नेत्यांच्या बैठकीमध्ये कोणकोणत्या चर्चा होतात आणि कोणकोणते निर्णय घेतले जातात. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहतात न्यूज अनकटचा विषय काय कार्यक्रम. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी फ्रान्समधील ए आय समिटमधील सहभागी होण्यासाठी गेलेत. या समिटनंतर तेरा फेब्रुवारीला मोदी अमेरिकेची राजधानी असलेल्या वॉशिंग्टन डीसीला जाणार आहेत. चौदा फेब्रुवारीपर्यंत त्यांचा हा दौरा असणार आहे. या भेटीदरम्यान व्हाईट हाऊस येथे दोन्ही नेत्यांची अधिकृत बैठक होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या वतीने नरेंद्र मोदी यांच्या सन्मानार्थ विशेष डिनरचं आयोजन करण्यात येणार आहे, जिथे अनेक प्रसिद्ध अमेरिकी हस्ती उपस्थित राहणार आहेत. ही बैठक पाच वर्षानंतर होत असून अत्यंत महत्त्वाची ही बैठक मानली जाते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात होणाऱ्या चर्चेमध्ये महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा होणार आहेत. एक म्हणजे व्यापार संतुलन. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातील नुकत्याच झालेल्या संवादानुसार अमेरिका भारत व्यापार संबंधांना अधिक समतोल करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली होती आणि अमेरिकेच्या हितसंबंधासाठी योग्य व्यापार धोरण ठरवण्यावर या बैठकीत विशेष भर देण्यात येणार आहे. तर दुसरं म्हणजे संरक्षण क्षेत्रातील सहकार्य. तसेच भारत अमेरिका संरक्षण संबंध अधिक मजबूत करण्यासाठी अमेरिकेतील बनावटीच्या संरक्षण उपकरणाच्या खरेदीबाबतही चर्चा अपेक्षित असणार आहेत. तर भारताच्या संरक्षण क्षेत्रात अमेरिकेच्या गुंतवणुकीला चालना देण्यासाठी काही नव्या करारांवर देखील सहमती होण्याची शक्यता आहे. आणि तिसरं म्हणजे जागतिक आणि क्षेत्रीय सुरक्षा. याशिवाय दोन्ही नेते इंडो पॅसिफिक सुरक्षा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करणार असून विशेषतः चीनच्या वाढत्या प्रभावाला तोंड देण्यासाठी नवी रणनीती आखण्यात येऊ शकते आणि रशिया युक्रेन संघर्ष, मध्य पूर्व सुरक्षेचे प्रश्न आणि युरोपमधील अस्थिरता या संबंधित चर्चा होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे अमेरिका, भारत, जपान आणि ऑस्ट्रेलिया यांचा समावेश असलेल्या क्वाड समूहाच्या सहकार्याला चालना देण्याची ट्रम्प यांची योजना आहे. त्यानंतर मोदी आणि ट्रम्प यांची बैठक झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प लवकरच भारत भेटीवर येणार आहेत. त्या दौऱ्यात क्वाड परिषद होणार असल्याचंही सांगण्यात आलंय. या भेटीदरम्यान भारत अमेरिकेचे संबंध नव्या उंचीवर जाण्याची शक्यता वर्तवली असून व्यापार, संरक्षण आणि रणनीतिक सहकार्य अधिक दृढ होईल. तसंच या सहयोगाचा जागतिक सत्ता संतुलनावर मोठा परिणाम होऊन चीनच्या विस्तारवादी धोरणांना प्रत्युत्तर देण्यासाठी नवी आंतरराष्ट्रीय आघाडी उभारली जाणार असल्याचं आता स्पष्ट करण्यात आलंय. तर हा होता आजचा महत्त्वाचा विषय. अशाच नवनवीन विषयांसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.